उन्हाळ्याच्या सुट्टीत परत आजोळी जायला आवडेल, पण आता खरं तर आजोळच नाही आहे तिथे, वेगळ्याच गोष्टी आहेत.
पण मी उन्हात असीन आणि मी चिडचिड करत असीन तर मी दुसऱ्यांना त्रास देते, म्हणजे माझं शांत राहतं मन. <laughs>
होय, खरं बोलली पूर्वा. काही लोकांचा बळी जातो सेटवरती तिचं मन शांत राहण्यासाठी.
सकाळी आज चिरून आंबा खाल्लाय तर दुपारी आमरस खाऊया, 5 वाजता परत चिरून खाऊया, रात्री परत आमरस खाऊया, असं मी अल्टरनेट करू शकतो. हां,
मला पूर्वा इमॅजिन झाली आहे सगळं करताना, मॅन वर्सेस वाईल्ड.
कारण की मी खूप आवडीने बघायचे तो शो.
नमस्कार, मी medhavi ghodke, मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपण आहोत झी मराठीच्या आंबा महोत्सवमध्ये आणि इथे माझ्यासोबत गोड जोडी आहे शिवा मालिकेतील. सगळ्यात आधी कसे आहात?
कशी आहेस? खूप मस्त आहे मी. तू कशी आहेस?
मस्त, छान.
दिवसाची सुरुवात कशी झाली आहे?
फार छान. हे काय आंब्या महोत्सवाने दिवसाची सुरुवात झाली आहे.
पन्ह पिऊन दिवसाची सुरुवात केली आहे मी. इथे आल्या आल्या मी छान पन्ह प्यायले, मग मिल्कशेक पण प्यायले.
आणि मी मिल्कशेक, मँगो मिल्कशेक.
सो मला छान वाटलंय, असं तरतरी येते आंबा खाल्ल्यावर, मजा येते मला.
खरंय,
म्हणजे एनर्जी आली असं म्हणू शकतो.
भयंकर. हो हो, 100%.
aamba mahotsav म्हटल्यावर आंबा, आंबा तुमच्यासाठी काय आहे? काय जुन्या आठवणी काय आहेत का?
आंबा फळांचा राजा आहे आणि
हे माझं निबंधातलं पहिलं वाक्य होतं नेहमी.
हो हो, खरं नाही तर आहेच आहे, पण ट्रुली राजा आहे. काय गंमत अशी आहे की फक्त मे महिन्यात अस्सल आंबा मिळतो. आता इतर वर्षातल्या इतर दिवसांमध्ये मिळतो, पण मे महिन्यातला जो आंबा असतो, हापूस आंबा असतो, तो फार सुंदर असतो आणि तो त्याच वेळेला मिळतो, म्हणून त्याचा तो एक युनिकनेस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लहानपणी उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये आंब्याची जी काही एक आठवण आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या ही जी काही गुंतवणूक एकत्र आहे ती खूपच महत्त्वाची आहे आणि ती एक छाप तयार करून गेली आहे मनावरती. सो येस, आंबा आणि त्याचा संबंध असा आहे.
पण चोरून वगैरे कधी असा आंबा खाल्लाय का?
खाल्लाय खाल्लाय खाल्लाय. नाही, धपाटे नाही भेटले कधी, थोडेसे कधीतरी आरडाओरडा पण ऐकायला लागलाय. पण एक शेजारी बाग होती, तिथे आम्ही हळूच जायचो आणि काही झाडं होती, जायचो का कारण आंबे भरपूर होते, पण तिथे काही झाडं होती त्याच्यावर कैऱ्या होत्या, पिकलेले आंबे नव्हते, तर आम्हाला त्या कैऱ्या पाडायला आवडायच्या. मग आम्ही त्या पाडायचो. एकदा असं झालं की मी वरनं झाडावरनं खाली उडी मारली. हा, आणि त्या चावल्या सुद्धा नाही, पाय मुरगळला होता माझा. पण ती जी एक आठवण आहे, बापरे बापरे, मी खूप उंचावर, अशक्य उंचावरनं खाली उडी मारली मी.
गंमत, मज्जा.
आणि
पाहून वाटत नाही ना पण असं झाडावर वगैरे चढ.
नाही, मला वाटू शकतं, करू शकतो हे तो. गुड. आठवणी तर अशा नाही आहेत, कारण की मी नाही अशी गावाला वगैरे गेले आंबे खायला वगैरे, पण जनरली आजोळी जायचं, मे महिन्याची सुट्टी असते आणि आंबा येतो घरात, हे एवढं माहीत होतं. सो त्याच त्या आठवणी आहेत. ही फिलिंग तर माझी होती लहानपणीची, आणि आता ते सगळं कमी होतं, कारण की मे महिन्यात सगळे एकत्र नाही आहेत. मे महिन्यात असं नाही होत की सगळ्यांच्या सुट्ट्या आहेत आणि आपण आहोत, कारण की आपणही काम करत असतो. सो त्या आठवणी तर आहेत सगळे एकत्र येण्याच्या. म्हणजे आपण कसं गणपतीला एकत्र येतो, दिवाळीत, तसं मे महिन्यात पण एकत्र यायचो, तर ते आता नाही होत. सो ते मिस करते मी.
आंबा म्हटल्यावर बरेच पदार्थ आहेत, तर पटकन असे पदार्थ सांगायचे.
आंबावडी, आमरस, आंब्याचे साठ, त्यानंतर आंब्याचा किस असतो, नाही आंब्याचा किस नसतो, मुरांबा, साखरंबा,
मुरांबा, साखरंबा,
कोण असं सांगेल ते पाहणार आहे.
मला तर नाही.
साधा आंबा, आंब्याचं लोणचं, तेच मुरांबा साखर लोणचंच असतं की.
लोणचं नाही, मुरांबा वेगळा, साखर आंबा वेगळा, लोणचं वेगळं.
तुम्ही कधी आंब्याचे घारगे खाल्लेत? भोपळ घारगे असतात तसे आंब्याचे घारगे पण असतात.
नाही.
बरं, सहा टाइम
बस झालं तर मी काय अजून सांगू?
मँगो चीज केक, असं बरंच काय काय आहे.
ओ
आंब्याचे खूप पदार्थ आहेत.
शेक वगैरे पण
हे बघ, आमरस झाला, मिल्कशेक झालं, पन्ह झालं, ते तर कैरीचं होतं पण आंबा पण येतो ना त्याच्यात.
मँगो शेक.
नंतर आईस्क्रीम झाली. हा यार,
खरं सांगू का, आमरस आणि साधा आंबा म्हणजे चिरून आणि हे दोन पदार्थ खूप झाले.
बस एवढंच असू शकतं, बाकी काही गरजच नाही.
बाकी काही गरज नाही, बाकी काय नको. बाकी
आवडता आंबा कोणता?
हापूस आणि सोनपरी नावाचं एक नवीन फळ मी आता खाल्लंय रिसेंटली, ते मला भयंकर आवडलं.
हा, पण ते आंब्याचाच प्रकार आहे तो.
हां, म्हणजे आंब्याचा सोनपरी, हापूस आणि अजून काहीतरी एक मिक्स आहे, त्याचं मोठं फळ असतं एवढं.
पण डायरेक्ट आंबा खायला आवडतो की रस आंब्याचा?
नाही, हे मला काही काही आवडतं.
दोन्ही काही काही. हां,
म्हणजे असं असेल ना की सकाळी आज चिरून आंबा खाल्लाय तर दुपारी आमरस खाऊया, 5 वाजता परत चिरून खाऊया, रात्री परत आमरस खाऊया, असं मी अल्टरनेट करू शकते.
समाधान वाटतं आंबा खाऊन की चला उन्हाळ्याच्या सुट्टीत काय करायचं तर आंबा खायचा. समाधान आहे खूप.
मी ह्या गोष्टीसाठी कधी डाएट फाएटसाठी आंबा सोडणार नाही किंवा कुठलं फळ वगैरे सोडणार नाही, त्यात साखर वगैरे घालून खाऊ शकते.
खरं तर आंबा हे प्रेम आहे असं म्हणू शकतो, त्यासाठी आपण काही कॉम्प्रोमाइज करू नाही शकत.
हो, नाही करू शकत.
कुठल्याही गोष्टीसाठी सोडणार नाही, पण मी आंब्यासाठी तर नाही. चला,
छोटासा रॅपिड फायर आहे तो आपण घेऊया. एक दिवस जर आंब्याच्या बागेत राहायला मिळालं तर काय कराल?
मी ना आंब्याच्या बागेत खूप फिरीन आणि मस्त सावलीखाली झोपीन. अर्थात आंबे तर भरपूर खाईनच आणि आंब्याच्या झाडांचं निरीक्षण करीन खूप. हां.
माझी खूप इच्छा आहे, मी लहानपणी ना ते मॅन वर्सेस वाईल्ड खूप बघायचे, जेन्युअनली बघायचे, मला खूप आवडायचं ते. आणि तो ना काय काय कुठून तरी काढून काहीतरी करायचा. तर आता तू आंब्याचं दिलंयस ना, सो तिकडे कसं राहता येईल त्या एका दिवसापुरतं किंवा 2 दिवसापुरतं, ते त्याची तर सोय करीन, कारण की ते आपण बघितलेलं असतं कुठे काय खुपसायचं आणि काय करायचं. त्यानंतर चुकून माकून पाऊस आला तिथे तर मी काय करीन किंवा काय होईल, ह्या सगळ्या गोष्टी होतील. पण ते इम्प्रॉम्प्टू असेल सगळं की मी कसं जगीन, कारण की येऊच शकतो पाऊस, आपल्याला नाही माहिती असं. तर मला माहीत नाही. हा, कारण की मी खूप आवडीने बघायचे तो शो, आणि तो शो तसाच होता की तुम्ही गेलात आणि कुठे फसलात तर काय करू शकत, तर तो ते फसण्याचा मुद्दा नव्हता, मी स्वतःहून गेले असेल, पण आलंच अकाळी पाऊस तर काय करायचा असा मला मुद्दा.
मला पूर्वा इमॅजिन झाली हे सगळं करताना, मॅन वर्सेस वाईल्ड.
बरं, तुमच्या आयुष्यातला सर्वात गोड क्षण जसा एखादा पिकलेला हापूस आंबा असतो तसं व्यक्ती कोण, तो कोण?
एक व्यक्ती नाही, अशा खूप व्यक्ती आहेत. माझी सगळी फॅमिली खूप गोड आहे, मग आमचे सगळे प्रेक्षक खूप गोड आहेत, ते आमच्यावर खूप प्रेम करतात. सो अशी खूप लोक आहेत.
मालिकेतले गोड क्षण सांग बरं एकदा, त्याला आपण आंब्याची उपमा देऊ.
असे बरेच आहेत खरं तर. जेव्हा आम्ही 100वा एपिसोड सेलिब्रेट केला, 50वा केला, असे बरेच क्षण येतात शिवाच्या पण आयुष्यात की ती कधी कधी हां, म्हणजे पहिला टेलिकास्ट बघितला की पहिल्यांदा आपण ओपन एअर एवढ्या लोकांसमोर जाणार आहोत, हे वर्क होणार आहे का नाही, इथपासून सगळ्या गोष्टी असतात की आपण आवडू की नाही आवडणार, हा व्यक्ती आवडतोय का नाही आवडतोय.
पहिल्यांदा जेव्हा टेलिकास्ट बघितला, पहिला ऑन एअर जेव्हा गेलो,
पण इतके सुंदर आहेत आपले रसिक प्रेक्षक की त्यांना माझा लुकही आवडला, आशू शिवाची बॉन्डिंग पण आवडली, मी ज्या प्रकारे बोलते हेही आवडतं.
खरंय.
सो ते खूप छान वाटलं. त्यामुळे ठीक.
आता आपण आंब्यावर फार बोललो, आता उन्हाळ्यात सुट्टी सुरू झाली आहे. सो त्यावर तुमची उन्हाळी सुट्टी कशी होती लहानपणीची आणि आता जर असं वाटलं की सुट्टी मिळाली उन्हाळ्याची तर कुठे जाल?
उन्हाळ्याच्या सुट्टीत परत आजोळी जायला आवडेल, पण आता खरं तर आजोळच नाही आहे तिथे, वेगळ्याच गोष्टी आहेत. पण हायपोथेटिकली जायला आवडेल. आत्ता उन्हाळ्याची सुट्टी तर कामातच जाते. आम्हाला अशी सुट्टी वेगळी आणि हे वेगळं काम वेगळं असं नसतं. काम तर दररोज असतं, सतत काम असतं. पण तो आम्ही या निवडलेल्या क्षेत्राचा भाग आहे, सो त्या कामातही मजा तितकीच आहे. आणि आता उन्हाळ्याच्या सुट्टीत काम करायलाही मजा येते, असं काही नाही आहे.
म्हणजे लहानपणी ना उन्हात खेळायला पण काही वाटायचं नाही. आता उन्हात काम करताना असं होतं की किती ऊन लागतंय, किती त्रास होतोय, असं होतं. पण तेच आपल्याला आपलं तब्येत सांभाळायची असते आणि स्किन जपायची असते, हे आता मोठं झाल्यावर कळतं. लहानपणी कधीच कळलेलं नव्हतं. पण तेच ते मी जेव्हा कम्पेअर करते ना तेव्हा असं वाटतं की लहान ती वाली थिंकिंग आत्ता जर आपण केली तर आपण कसे असू, तर आपण तेवढेच खुश असू का, तर मग तसं असायला पाहिजे आपण.
खरंय.
तर ते तो रिक्रिएट करण्याचा प्रयत्न आहे, पण तो होत नाही, जेन्युअनली सांगते. पण तेच ती आठवण आहे की असं घडलं पाहिजे. आपले वे ऑफ थिंकिंग खूप बदलत जाते मोठं झाल्यावर. तर थोडंसं पाहिजे लहानपणीचं आपल्या डोक्यात की आपण असं वागूया, काय फरक पडणार आहे असं.
काम करताना उन्हाळ्यात कुल मंत्रा कोणता असतो?
काय मंत्रा? कूल कूल मंत्रा, कूल मंत्रा, सॉरी. थंड राहण्यासाठी कूल मंत्रा असा आहे की खूप सारं पाणी प्या. That is the only thing you can do. काहीतरी आम्ही छान सरबतही पितो, पण पाणी जितकं पिता येईल, साधारण 3 लिटर ते 4 लिटर पाणी दिवसाला कमीत कमी प्यावं. जर उन्हात काम करत असाल तर 5 लिटर 6 लिटर प्यायलं तरी चालेल. गार फळं खा जी असतात, ती कलिंगड आहे, संत्र, मोसंब किंवा डाळिंब आहे, मस्कमेलन, ही फळं खात राहा आणि भरपूर खा. ऑल्सो आंब्याची पण हे आहे, आंबासुद्धा एन्जॉय करा.
खरं तर मी चुकीचं उत्तर देऊ शकते. पाणी पिणं तर गरजेचं आहे, पण मी उन्हात असीन आणि मी चिडचिड करत असीन तर मी दुसऱ्यांना त्रास देते, म्हणजे माझं शांत राहतं मन. <laughs>
होय, खरंय बोलली पूर्वा. जी काही तिचं मन शांत राहण्यासाठी
म्हणजे मी चिडचिड असेल ना तर मी समोरच्याला पण तेवढं करेन, म्हणजे मला बरं वाटेल की हा आपण जरा चिडचिड झाला.
काही लोकांचा बळी जातो सेटवरती तिचं मन शांत राहण्यासाठी.
जाता जाता
खूप भरपूर आंबे खा आणि शिवा मालिका अशीच बघत राहा. तुमचं प्रेम असंच आम्हाला मिळत राहू दे आणि तुमचे आशीर्वाद सतत पाठीशी असू देत.
ज्या ज्या लोकांना मे महिन्याची सुट्टी मिळते आणि ती त्यांना घालवावीशी वाटते आणि जी त्यांना घालवता येते वेळ मिळून, तर ती प्रत्येकाने सेलिब्रेट केली पाहिजे, प्रत्येकाने आनंदाने जगली पाहिजे. कारण की थोड्या दिवसांनी असं होतं की आपणाला मिळायची, आपण तेव्हा काही करायचो नाही. तर ती एन्जॉय करा, खूप आंबे खा, मजा करा आणि खूप काम पण करा.
Yes, thank you.